आणि भीषण अपघाताची बातमी समोर येते उत्तर प्रदेशमधून. 14 जणांचा या अपघातामध्ये मृत्यू झाल्याची बातमी आहे. लखनौ आग्रा महामार्गावरती भीषण अपघात झालाय. डबल डेकर बसची कंटेनरला धडक बसली आहे. यात काही जण जखमी झालेत. रुग्णालयामध्ये सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. महेश, साधारण कधी हा अपघात झालाय आणि भीषणता प्रचंड दिसते अपघाताची?
नक्कीच उत्तर प्रदेशमधील उन्नाव येथे आज पहाटे मोठा अपघात घडलेला आहे. डबल डेकर प्रवासी बस ही उन्नाव येथील महामार्गावरून जात असताना पहाटे अंधारात एका दुधाच्या टँकरला मागून धडक दिल्यामुळे मोठा अपघात घडलेला आहे. या अपघाताची भीषणता अशी की या अपघातात या डबल डेकर बसमधील प्रवास करणाऱ्या 14 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. लखनौ आग्रा एक्सप्रेसवर हा अपघात घडलेला असून सदरची ही बस बिहारहून दिल्लीच्या मार्गावर प्रवास करत होती. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे, ज्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र एकूण 30 जणांना दाखल करण्यात आलेले आहेत आणि या 30 जणांमधील बहुतांश व्यक्तींची प्रकृती ही चिंताजनक सांगितली जात आहे.
नक्कीच महेश, मात्र हा सगळा अपघात जो आहे तो भयंकर स्वरूपाचा पाहायला मिळतोय. थेट 14 जणांचा जागीच मृत्यू झालेला इथे दिसतो आहे. दृश्य सुद्धा आपण पाहतोय अतिशय भयंकर अशा स्वरूपाची आहेत. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.